नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मिक्स भाजीचं कटलेट बनवणार आहे. यासाठी चार बटाटे घेतलेत, वरचं साल काढून घ्यायचे आणि धुवून घ्यायचे एकदा. आणि धुतल्यावर याची बारीक फोडी करून घ्यायच्यात. तर मी एका बटाट्याच्या चार किंवा दोन फो फोडी बनवून घेणार आहे आणि कुकरमध्ये टाकायचे शिजवण्यासाठी. आणि रात्री वाटाणे भिजत घातले होते ते पण टाकायचे थोडेसे. जर असेल तर एखादं मकाचं कणीस बी टाकलं तर चालतंय. आणि शिजवून घ्यायचं एकदम दोन तीन शिट्ट्या घेऊन द्यायचे. तर एकदम छान असं शिजलेलं आहे वाटाणे आणि बटाटे. तर इकडे एक वाटी पोहे घेतलेत, भिजवून घ्यायच्यात. तर पोहे भिजेपर्यंत हे बारीक करून घ्यायचे बटाटं. तर मी काटे चमच्याने अशा पद्धतीने बारीक करून घेणार आहे. तर एकदम छान असं शिजलेलं आहे. तर याच्यामध्ये आता भिजलेले पोहे टाकून घ्यायचे आणि थोडंसं खिसलेलं गाजर टाकायचे, कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे, धने जिरे पावडर टाकायचे, लाल तिखट टाकायचे. तर एक कांदा कट करून टाकायचे याच्यामध्ये उभ्या आकारामध्ये. तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. बेसन पीठ टाकायचे याच्यामध्ये चार चमचे. तर बेसन पिठाच्या ऐवजी तांदळाचं पीठ बी टाकलं तर एकदम छान लागते. तर मी बेसन पीठ टाकलेलं आहे. इथं कढई ठेवलेली आहे, याच्यात तेल टाकायचे. तर तेल ग गरम होईपर्यंत इथं हातावर थोडंसं तेल लावून कटलेट बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सर्व कटलेट तयार झालेले आहेत. वरून याच्यात तीळ टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने तीळ चिकटवून घ्यायचे आहेत आणि गॅस मोठा ठेवायचा आहे आणि तळून घ्यायचे सुरुवातीला. तर मी दोन तीन बॅचेसमध्ये तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने काट्या चमच्यानं पलटून घ्यायचे. तर आता तळलेले आहेत, बघू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर सर्व कटलेट तयार झालेले आहेत, बघू शकता. तर ही सॉससोबत खाण्या खाण्यासाठी एकदम चवदार लागतात. तर मी दोन मिरच्या तळून घेतलेल्या आहेत आणि सॉस पण घेतलेला आहे सोबत. तयार झालेले आहेत कटलेट. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.